अ, नमस्कार मंडळी, Smart Boy Rudraच्या पेजवरती अ, आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आम्ही रुद्रला अ, गार्डनला घेऊन चाललो आहोत. आणि अ, रुद्र गार्डनमध्ये कशी मजा मस्ती करतो आज या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. आणि आज अ, रुद्रच्या बाबांना, रुद्रच्या आईला आणि अ, रुद्रच्या आत्तूला, आम्हा तिघांना पण सुट्टी आहे. तर आम्ही अचानक विचार केला आज गार्डनला जाऊया. आणि गार्डनचे छोटे छोटे स्टोरीज वगैरे तुम्ही इंस्टाला बघितले असाल. तर अ, विचार केला आज यूट्यूबसाठी एक छोटासा ब्लॉग बनवूया, ज्या रुद्राच्या गार्डनमधल्या ॲक्टिव्हिटीज खेळायच्या वगैरे कशा असतात, कसे एन्जॉय करतो. तर पुढे आपण ब्लॉगमध्ये बघूया.
कुठे चालला रुद्र? हा.
कसं श्री स्वामी समर्थ.
आणि ट्रॅफिक एवढी आहे की पंधरा मिनिटं आम्ही इथे सिग्नलच थांबलो आहे.
आणि फायनली आम्ही घाटकोपरला, हॅलो हॅलो, ही रुद्राची आत्तू जे आज स्मार्ट दिसते आणि आमचा रुद्र, रुद्राची मम्मा. आणि फायनली आम्ही घाटकोपरला श्रीमद वल्लभभाई आचार्य राजावाडी उद्यान आहे, हे राजावाडी हॉस्पिटलच्या नियरबायच आहे. तर अ, तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि गार्डनमध्ये आम्ही एंट्री केली. वाव, लहान मुलांना खेळण्यासाठी किती छान छान ॲक्टिव्हिटीज आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते सर्व लहान लहान मुलं खेळतात. आम्ही मुद्दाम दुपारच्या वेळेचा प्लॅनिंग केला, तर की संध्याकाळच्या गार्डनला कदाचित गर गर्दी वगैरे पण असू शकते. तर आम्ही म्हणून मुद्दाम दुपारचं प्लॅनिंग केलं. तर आता या गार्डनमध्ये सध्या कोणच नाही आहे, मोजकी चार पाच मुलं खेळतात. आणि रुद्राने गार्डनची मजा घ्यायला सुरुवात केली. Come on, very good. Rudra इथे इथे.
नाही, तू तिकडे जा त्या हॉलमध्ये.
दोन स्लायडिंगची मजा घेतली इकडे आणि आता रुद्र आमच्या तिसऱ्या स्लायडिंगमध्ये येते. Very good. मुलांच्या अशा छान छान ॲक्टिव्हिटीजसाठी ना तुम्ही हे गार्डन व्हिजिट करू शकता.
या गार्डनचं विशेष म्हणजे गार्डनच्या खाली फ्लोअरला, ग्राउंड लेवलला जमिनीवरती स्पंज टाकला गेलाय, ताकी मुलं पडल्यावरती त्यांना कुठे जखम होऊ नये, त्यांना मार लागू नये म्हणून. तर या गार्डनमध्ये खूप अशी काळजी घेतली गेलेली आहे.
हा गार्डनचा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता आणि लहान मुलांसाठी गार्डन आहे आणि त्याची मम्मा आणि त्याची आत्तू मजा घेते. आणि आमच्या रुद रुद्राला इथे एक नवीन ताई भेटली. ताई, नाव काय तुझं?
आशी.
काय नाव?
आशी.
आशी. आणि रुद्राला झुला जुळवते आणि इकडे पण छोटे छोटे मुलं झुला जुळतात.
पाचव्या लेवल.
आणि रुद्राला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीवरती त्याची मम्मा त्याला बसायलाच देत नाहीये आणि दुसऱ्याच गोष्टीवरती त्याला जबरदस्तीने बसवलं जातंय. रुद्राने आल्या आल्या सर्वात पहिले ह्या सर्व जुळ्यांची मजा घेतली आणि ह्या जुळ्यावरती गर्दी असल्यामुळे तो झुला जुळता आला नाही. शेवटला आत्ता त्याचा नंबर आला आणि आत्ता त्या जुळ्याची तो मजा घेतोय. चला घरी जाऊया, चला घरी जाऊया घरी. आणि रुद्राला आमच्या इथे स्कूलचे फ्रेंड्स भेटलेत.
आणि ज्यांना चौपाटीला वगैरे जाता येत नाही, म्हणजे लहान मुलांना वगैरे शक्य चौपाटीला वगैरे नियर बाय को कधी कधी कोणाच्या नसते, तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही इथे घाटकोपरला येऊ शकता इथे, कारण का वाळूचं वगैरे मुलांना मातीत वाळूत खेळायला खूप आवडतं आणि रुद्र पण आवडीने गेला आहे. तर तुम्ही त्याही गोष्टीचा आनंद या मुलांना या गार्डनमध्ये देऊ शकता. पूर्ण बघा या साईडला, त्या साईडला ते सर्व स्लायडिंग वगैरे दिलेत आणि या साईडला हे पूर्ण असं वाळूचं खेळायला दिलं आहे, कारण का मुलांना मातीत खेळायला खूप आवडतं. मी दोन्ही गार्डन व्हिजिट केले. आता इथून आम्ही पुढे चाललो आहे. उद्या सव्वीस जानेवारी आहे. सव्वीस जानेवारीसाठी आम्ही छानसा झेंडा आणला आहे, हा झेंडा आणला आहे. तर त्याच्यासाठी रुद्राच्या आम्ही आता रील्स बनवणार आहोत. माणसांना बसायला इकडे सम छान गार्डन पण आहे.
असंच चालत थोडं पुढे आलात तर तुम्ही बघू शकता हे गार्डन किती मोठं आहे आणि किती छान प्रकारे या गार्डनचं काम केलेलं आहे.
या रुद्रा, त्या गार्डनमध्ये नाही ते जिमसाठी पण तुम्हाला दिलेलं आहे. जिम म्हणजे छोट्या मोठ्या अशा एक्सरसाइज वगैरे तुम्ही इथे करू शकता.
रुद्राचं आता खेळून वगैरे झालं आहे, तर उद्या सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही इथे एक शूट करणार आहोत आणि हा शूट आम्ही याच गार्डनला आता करणार आहोत.
ए मम्मा गेली.
तर त्यासाठी रुद्र पण बघा कसा रेडी आहे.
दादा दादा पुढे जा, माझ्या मागून जा. सव्वीस जानेवारीचं शूट करून थकलाय आणि आता पाणी प्यायला बसलाय, आराम करताय. आणि इकडे मुलं गार्डनची मजा घेतात.
पाणी पिऊन झालं, रुद्र हात धुतोय म्हणजे नक्कीच त्याला भूक लागली, काहीतरी खायचंय.
काय करतो दादा? काय करतो? काय करतो दादा? रुद्र <laughs> दादाकडे बसायला जा तिकडे. काय करतो दादा? दादा काय करतो? असं करतो. ज्यावेळी आम्ही आलो त्यावेळी कोणच मोजकीच चार ते पाच मुलं होते आणि आता बघू शकता दोन्ही बाजूला किती गर्दी आहे. शाळा सुटली आणि मुलं डायरेक्ट इकडे आलेत आणि आता आम्ही निघालो. तर तुम्ही राजावाडीचं गार्डन व्हिजिट करू शकता. पण त्याला अजून मातीत खेळायचं आहे कदाचित. रुद्रा चला बेटा.
आउट करताना समोरच तुम्हाला ते घड्याळ दिसेल. आणि आता लगभग पावणे पाच होत आलेत आणि आता आम्ही निघालोय. चला बाय करा, तर काकांना बाय करा. तर आता शेवट करता करता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, हे राजावाडी हॉस्पिटल आणि हा इकडे घाटकोपर स्टेशनला जाणारा रोड, बरोबर दोघांच्या मधोमध इथे बी एम सीचं राजावाडीचं गार्डन आहे, अं, श्रीमद वल्लभभाईचार्य राजावाडी उद्यान, गृहमुंबई महानगरपालिका. आणि हा त्याचा एंट्रन्स गेट आहे. आणि त्याच्या बाजूलाच इथे संध्याकाळी पाचच्या नंतर इथे असं लहान मुलांचा खाऊ वगैरे, भेळ वगैरे सर्व चालू असतं. आणि अं, काका हे दिवसभर चालू असतं हे?
हे साडेनऊ.
सकाळी साडेनऊ?
संडेला आहे ना फक्त दिवसभर असतो.
हां
बाकी आता आहे ना तीनला चालू होतो. सकाळी सकाळपासून असतो सात वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत.
हां हां एक वाजेपर्यंत. आणि अं, संध्याकाळी बंद किती वाजता होतं?
तीन वाजता चालू होतो ना ते साडेनऊ वाजेपर्यंत रात्री.
अं, संध्याकाळी दुपारी तीन वाजता चालू होतं, रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. तर अं, या काकांनी सांगितलंय दुपारी तीन वाजता चालू होतं, संध्याकाळी साडे रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता, लहान मुलांना खेळण्यासाठी खूप चांगलं आहे. आणि thank you.
संडेला आहे ना, संडेला फुल टाइम.
आणि या काकांच्या बरोबर या इन इन गेटच्या बाजूलाच इथे स्टॉल आहे, तर लहान मुलांना खाऊसाठी वगैरे तुम्ही,
आमचा माझा इस्टॉल आहे, माझे माझे मित्र आहे.
अच्छा, तर लहान मुलांना काय खाऊ वगैरे पाहिजे असेल, पाणी वगैरे काय असेल तर सर्व भेळ वगैरे सर्व आहे काकांकडे, तर तुम्ही घेऊ शकता.
हा सगळा किराणा खेळणा बिळणा सगळं आहे. हँडिकॅप आहे दीपक तांबे.
हे हँडिकॅप आहेत, तर आवर्जून तुम्ही यांच्याकडूनच खरेदी करा, बाहेरून काहीच घेऊन यायचं नाही. तर हँडिकॅप माणसाला आपण मदत केली पाहिजे, आपलं कर्तव्य आहे.
भेल खूप छान बनवते, शेवपुरी.
आणि काका thank you, पुन्हा भेटू.
काय खाणार का?
अशा प्रकारे आजचा आमचा ब्लॉग इथेच संपतोय. अं, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. रुद्र बाय करा, बाय. आणि आपण पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.